तुम्ही पाहत आहे निपाणी न्यूज, चौफेर घडामोडी.
कर्नाटक संस्कृतीचं जतन व प्रसार करणं ही आपली जबाबदारी. माजी जिल्हा पंचायत सदस्य श्री अण्णासाहेब हावले. विद्यासागर शिक्षण संस्थेत राज्योत्सव विविध उपक्रमांनी साजरा. कर्नाटक हे विविध कला क्षेत्रातील एक अविभाज्य राज्य म्हणून प्रचलित आहे. या ठिकाणची कन्नड ही केवळ एक भाषा नाही, ते आपले जीवन, संस्कृती, वारसा आहे. कर्नाटकच्या स्वातंत्र्यासाठी अनेक वीर पुरुषांनी परिश्रम घेतले आहेत. त्यांच्या योगदानाचे स्मरण करून या कन्नड पवित्र भाषेचे जतन आणि प्रसार करणे ही आपली सर्वांची जबाबदारी आहे, असं मत चिकोडी जिल्हा काँग्रेस पक्ष उपाध्यक्ष श्री अण्णासाहेब हावले यांनी व्यक्त केले. ते कर्नाटक राज्याच्या सत्तराव्या राज्योत्सव दिनी कार्यक्रम दरम्यान बोलत होते. बोरगाव येथील विद्यासागर शिक्षण संस्था संचलित सर्व शाळांच्या वतीनं आयोजित सत्तराव्या कन्नड राज्योत्सवाच्या कार्यक्रमाची सुरुवात कन्नड माता भुवनेश्वरीच्या प्रतिमा पूजनाने करण्यात आली. म्हैसाळे सर व प्रकाश पाटील यांनी विधिवत पूजन व ध्वजारोहण केलं. यावेळी विद्यार्थ्यांनी कर्नाटक राज्य स्थापन व कला संस्कृती यांची माहिती दिली. नाडगीत व राष्ट्रगीत कार्यक्रमाची सुरुवात करण्यात आली. नाचणारा घोडा, आकर्षक रथ, सुपर बँड व लेझिम पथक यांनी राज्योत्सव दिनाला एक वेगळंपण दिलं. कन्नड भुवनेश्वरी देवीची प्रतिमा सह विविध महापुरुषांच्या पोशाख परिधान करून विद्यार्थ्यांसह शिक्षक, मान्यवर यांच्या उपस्थितीत संपूर्ण गावातून ढोल ताशांच्या गजरात मिरवणूक काढण्यात आली. यावेळी मिरवणूक पाहण्यासाठी गावकऱ्यांची रस्त्याच्या दुतर्फा नागरिकांनी गर्दी केली होती. यावेळी युवा नेते श्री अनुज हावले म्हणाले की, कर्नाटक राज्याची संस्कृती देशात महान आहे. यामागे वीरराणी कित्तूर चन्नम्मा, क्रांतीवीर संगोळी रायण्णा, वनके वनबव्वा यासारख्या महात्म्यांचे योगदान मोलाचे आहे. त्याकारण प्रत्येकाने कन्नड भाषेचा आदर केला पाहिजे, असं मत अनुज हावले यांनी केलं. बोरगाव येथील श्री विद्यासागर शिक्षण संस्था ही वर्षभरात अनेक विविध उपक्रम राबवून समाज प्रबोधन करण्याचा प्रामाणिक प्रयत्न करत आहे. सत्तराव्या कन्नड राज्योत्सव दिनाच्या वेळी चिकोडी जिल्हा काँग्रेस कमिटी उपाध्यक्ष श्री अण्णासाहेब हावले, बाळासाहेब बसवण्णावर, शिवाप्पा माळके, रोहित माने पाटील, विद्दू अमन्नावर, अमित माळी, मुख्याध्यापक राजू खिचडे, अण्णासाहेब बारवाडे, संजय हावले, अनुज हावले, प्रकाश पाटील, रावसाहेब तिरताळे, भाऊसाहेब पाटील यांच्यासह मान्यवर व शिक्षक, विद्यार्थी, कर्मचारी वर्ग मोठ्या प्रमाणात उपस्थित होते. एन न्यूजसाठी बोरगावहून अजित कांबळे.
ಪರವಾಗಿ ಹಾರ್ದಿಕ ಶುಭಾಶಯಗಳನ್ನ ಹೇಳ್ತಾ.
ಇದ್ದೀನಿ. ಇವತ್ತು ವಿಶೇಷವಾಗಿ ಒಂದು ನಾಲ್ಕು ಜನ ಇಲ್ಲಿ ಭಾಷಣವನ್ನು ಮಾಡಿದ್ರು. ಆ ಭಾಷಣದಲ್ಲಿ ನೋಡಿದ್ರೆ ನಮ್ಮ ರಾಜ್ಯದ ನಾಡು, ನುಡಿ, ಜಲ, ಸಾಹಿತ್ಯ, ಇತಿಹಾಸದ ಬಗ್ಗೆ ಯಾವ ರೀತಿ ನಮ್ಮ ರಾಜ್ಯ ಇಲ್ಲಿ ನಿರ್ಮಾಣ ಮಾಡಿತು ಅನ್ನೋ ಬಗ್ಗೆ ಸವಿಸ್ತಾರವಾದಂಥ ಭಾಷಣದಲ್ಲಿ ಎಲ್ಲ ವಿಷಯವನ್ನು ಅವ್ರು ತಗೊಂಡಿದ್ದಾರೆ. ಬಹಳ ನನಗೆ ಅಭಿಮಾನ ಅನಿಸ್ತು. ಇಷ್ಟು ನೀವು ಚಿಕ್ಕ ವಯಸ್ಸಿನಲ್ಲಿ ಎಲ್ಲ ನಮ್ಮ ನಾಡಿನ ಇತಿಹಾಸದ ಬಗ್ಗೆ ನೀವು ಭಾಷಣಗಳನ್ನು ಮಾಡಿದ್ರಲ್ಲ, ಇದೊಂದು ಬಹಳ ಸಮಾಧಾನಕಾರಕ ಮಾತಂತ ಈ ಸಂದರ್ಭದಲ್ಲಿ ನಾನು ಹೇಳ ಬಯಸ್ತಾ ಇದ್ದೀನಿ. ಇದೇ ರೀತಿ ತಮ್ಮೆಲ್ಲರಲ್ಲೂ ನಾಡ, ನುಡಿ, ಸಾಹಿತ್ಯದ ಬಗ್ಗೆ, ಭಾಷೆ ಬಗ್ಗೆ ಅಭಿಮಾನ ಇರಲಿ. ಪ್ರತಿಯೊಬ್ಬರು ಕೂಡ ಕನ್ನಡವನ್ನ ಬೆಳೆಸಬೇಕು. ಪ್ರತಿಯೊಬ್ಬರ ಕೈ ಜೋಡಿಸಿದ್ರೆ ಕನ್ನಡ ಉಳಿತದೆ. ಸರಿ ಸುಮಾರು ಎರಡು ಸಾವಿರ ವರ್ಷ ಹಳೆ ಹಳೆ ಭಾಷೆ ಇದು. ಮೊದಲು ಹಳೆ ಕನ್ನಡ, ನಂತರ ನಡುಗನ್ನಡ, ಈಗ ಹೊಸ ಕನ್ನಡ ಆಗಿ ನಾವು ಆಚರಣೆಯಲ್ಲಿ ತಂದುಕೊಂಡಿದ್ದೇವೆ. ಈ ಭಾಷೆನ ಎಲ್ಲರೂ ಕೂಡ ಉಳಿಸ್ಬೇಕು.
चॅनलला सबस्क्राईब केल्यामुळे बातम्या अपडेट तुमच्यापर्यंत लवकर पोहोचतील.